हे बघा इथं आत्तू आणि भाचा दोघांचं काय खेळणं खेळणं चाललेलं आहे. ही आली धनू. धनू इकडं बघ. आता बघा आत्तूच्या हाताला केवढ्या मोठ्या सलाईन आहे बघा, हे बघा. आणि या सलाईनचा पराक्रम खूप मोठा आहे. आता ते काय आम्ही तुम्हाला सांगणार नाही, <clears throat> तो विषय बघूया नंतर. हा बघा शहाणा. तर या सलाईनच्या याच्यामध्ये कसं आहे, मा जेव्हा आजारी पडलेला असतो तेव्हा प्रत्येकाला काही ना काही वेगवेगळं खावंसं वाटतं. तर आता खाण्याच्या फरमाईशमुळे आणि ऑनलाईन फोन हातात असल्यामुळे आणि पैसा महामोर असल्यामुळे हे बघा काय मागवलं आहे, काय मागवलं आहे बघा. कच्चे केळ,
रायकेळ.
याला म्हणतात रायकेळ.
आता आम्ही बनवणार याची भाजी.
<clears throat> भाजी बनवणार, काय बनवणार आई याची भाजी बनवणार आहे.
भाजी बनवणार. हा, लसूण कुटून
आणि काय कितीला आणले भाजी काय, हो का?
एकदम छान लागते भाजी. हा.
आणि कितीला आणले केळं ऑनलाईन?
सत्तर रुपयाला.
घ्या ऑनलाईन किती केळं मिळाले?
आणि हे सत्तर रुपयाचे बघा किती केळे, सहा केळ, ते पण राय केळ.
आणि असं गावाकडे कितीला मिळतात आपल्याला?
आम्हाला तर दहा वीस रुपयामध्ये एवढी मोठी फणी मिळते.
अरे बापरे.
आमच्या गावाकडे पाचोरा शेंदुर्णी.
हा खानदेश मना गाव मना देश खानदेश.
हा हा, आमच्या जळगाव जिल्ह्यात.
<laughs> आणि इकडं बघा आता याची भाजी बनवणार आहे.
हा.
Bye bye.
Bye.
या आमच्या वाईफ बाय.